रानभाज्या म्हणजे जंगलात आपोआप उगवणाऱ्या भाज्या. या रानमेव्याची लज्जत काही औरच असते. त्यामुळे या काळात रानभाज्या महोत्सवाचे आयोजन केले जाते. पावसाची रिपरिप सुरू झाली की रानभाज्याही बाजारात डोकावू लागतात. या भाज्यांच्या चवीची आणि औषधी गुणधर्माची जाण असलेले दर्दी त्या आवर्जून खरेदी करतात. वर्षातून एकदाच येणारा रानमेवा म्हणजे खऱ्या अर्थाने सेंद्रिय अन्न होय. कोणतंही खत किंवा कीटकनाशक नाही, कोणतीही लागवड नाही. अशा पूर्णपणे नैसर्गिक पद्धतीने उगवलेल्या भाज्या म्हणजे पावसाळ्यातली पर्वणीच. रानभाज्याचे महत्त्व लक्षात यावे, त्याचप्रमाणे शहरातील नागरिकांना रानभाज्यांविषयी ओळख आणि माहिती व्हावी याकरिता अंबरनाथ तालुका कृषी विभाग आत्मा उमेदवार यांच्या संयुक्त विद्यमाने अंबरनाथ तहसील कार्यालयात हा रानभाज्या महोत्सव आयोजित करण्यात आला होता. या महोत्सवाला अंबरनाथ नवनियुक्त तहसीलदार अमित पुरी आणि कल्याणचे उपविभागीय कृषी अधिकारी सुधीर नाईरवाड यांनी उपस्थिती लावली होती. तहसीलदार अमित पुरी यांच्या हस्ते सकाळी रानभाज्या महोत्सवाचं उद्घाटन करण्यात आलं. या महोत्सवात शेतकऱ्यांनी औषधी आणि गुणकारी रानभाज्या विक्रीसाठी आणल्या होत्या. यामध्ये आघाडा, शेवळा, कुलुजी भाजी, भारंग, मायाळू, कपाळफोडी, दिंडाभाजी, करटोळी, टाकळा अशा विविध प्रकारच्या रानभाज्यांचा समावेश आहे. ग्रामीण भागातील महिला आणि शेतकऱ्यांना रोजगार उपलब्ध व्हावा या उद्देशाने अंबरनाथ तहसील कार्यालयात रानभाज्या महोत्सवाचे आयोजन करण्यात आलं होतं. याद्वारे रानभाज्यांना ओळख मिळून त्यांची विक्री व्यवस्था आणि उत्पादन साखळी निर्माण होईल या हेतूने ग्राहकांना पोषण मूल्य असलेल्या भाज्या उपलब्ध होण्यासोबतच शेतकऱ्यांना आर्थिक उत्पादनात वाढ होण्यास मदत होते.
तालुका कृषी अधिकारी आणि उपविभागीय कृषी अधिकारी यांच्या समन्वयाने आज जो महोत्सव भरवला आहे त्याच्यामध्ये विविध जे महिलांचे गट आहेत त्यांच्या रानभाज्यांचा महोत्सव इथं भरला आहे आणि विविध स्तरावरती जे काही उत्पादन होत आहे त्याचं सेंद्रिय महत्त्व आणि आरोग्याच्या दृष्टीने जे महत्त्व आहे ते मी या दृष्टीने अधोरेखित करू इच्छितो आणि या रानभाज्यांना जास्तीत जास्त वाव मिळावा आणि त्यांना मूळ प्रवाहात आणण्यासाठी जे काही प्रयत्न करता येतील त्यासाठी तालुका कार्यालयांचा समन्वय अधिकारी म्हणून आणि सर्व कार्यालयांच्या समन्वयाने आम्ही निश्चित प्रयत्न करू आणि यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी जे काही शासकीय प्रयत्नांनी शक्य असेल त्यासाठी आम्ही नेहमी तत्पर असू आणि या सर्व कार्यक्रमासाठी माझ्या शुभेच्छा आहेत. हा कार्यक्रम अत्यंत यशस्वीपणे पार पडो आणि उत्तम नियोजन झालेलं आहे. निश्चितपणे ह्याला यश येईल अशी मला आशा आहे.
Bureau report, Nyay Darbar, Ambernath.